शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधारणा होताना दिसत आहे. आज भरपूर बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा कांद्याला चांगलं मार्केट येताना दिसत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊ ताजे कांद्याचे बाजारभाव. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर एक विनंती नक्कीच करतो की हा व्हिडिओ आपण पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारभाव सांगितल्यानंतर मी तुमच्यासोबत थोडंसं एक महत्त्वाची माहिती कांद्याबद्दल बोलणार आहे आणि त्याचबरोबर माझा मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर 100% त्या ठिकाणी आपण व्हिडिओ पूर्ण बघा. चला, जास्त वेळ न लावता सुरुवात करतोय. मित्रांनो, आज कोल्हापूर बाजार समिती 2400पर्यंत कांदा गेला, अकोला 1800पर्यंत गेला, छत्रपती संभाजीनगर 1500पर्यंत गेला, त्याच्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 2100 2400पर्यंत गेला, मंचरवणी 2300पर्यंत गेला, कराड 1800पर्यंत गेला, सोलापूर लाल कांदा 2700पर्यंत गेला, बारामती 2100पर्यंत लाल कांदा गेला, धुळे 1810 लाल कांदा गेला, जळगाव 1600पर्यंत, नागपूर 1500पर्यंत, कुर्डवाडी मोडनिंब 1600पर्यंत, हिंगणा 2000पर्यंत, पुणे 2200पर्यंत, पुणे पिंपरी 1300पर्यंत, पुणे मोशी 2000पर्यंत, चाळीसगाव नागदोरड 1601पर्यंत, वाई 2300पर्यंत, लक्षात घ्या वाई येथे 2300पर्यंत, मंगळवेढा 1810, कामठी 2500, शेवगाव 2000, त्याच्यानंतर नागपूर 1500पर्यंत. त्याच्यानंतर मित्रांनो, उन्हाळी कांद्याचा विचार जर केला तर येवला या ठिकाणी उन्हाळी कांदा जवळपास 2000, येवला अंदरसूल 1770, नाशिक 1900, त्याच्यानंतर लासलगाव 2301, त्याच्यानंतर लासलगाव विंचूर 2401, त्याच्यानंतर मालेगाव मुंगसे 2180, त्याच्यानंतर सिन्नर 1665, सिन्नर नायगाव 1900. त्याच्यानंतर मित्रांनो, इतर बाजार समितीचा विचार केला तर कळवण बाजार समितीमध्ये 2195, चांदवड 2302, मनमाड 1910, लोणंद 2200, सटाणा 2225, पिंपळगाव बसवंत 2290, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1900, गंगापूर 2005, देवळा 2080. मित्रांनो, हे होते ताजे वेगवेगळ्या ठिकाणचे कांद्याचे मार्केट. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी शॉर्टकटमध्ये काही गोष्टी बोलू इच्छितो की सद्यस्थितीला म्हणजे आताच कांदा निर्यात बंदीचा जो निर्णय आहे तो हटवला, पण याच्या पाठीमागचं कारण म्हणजे सगळ्याला कळतं आहे की सद्यस्थितीला कांदा पट्ट्यात त्या ठिकाणी असणारं मतदान, इलेक्शन आणि इलेक्शन निवडणुका तोंडावर बघून हे सर्व निर्णय घेण्यात आलेले आहे. म्हणजे सरकार वेळेवरती काही पण करतं, तर सद्यस्थितीला ज्यांचा कांदा चाळी वगैरे व्यवस्था नसेल तर अशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कांदा मार्केटमध्ये घेऊन गेल्या तरी चालेल. ओला कांदा असेल, सडण्याची भीती असेल तर कांदा मार्केट मध्ये घेऊन गेले तरी चालेल, कारण इलेक्शन संपल्यानंतर परत सरकार पुढे काय करेल सांगता येत नाही, कारण हे आपण तुम्ही जाणता मी जाणतो. तर एक प्रकारचे शेतकऱ्यांना फक्त एक सांगणं होतं. सगळ्यात महत्त्वाची अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि वेगवेगळ्या मार्केटमध्ये कांदा घेऊन जात असाल तर 100% मी माझा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो, स्क्रीनवरसुद्धा आता टाकलेला आहे बघा तुम्ही, ज्याच्यामध्ये आपण तो नंबर आपल्या व्हॉट्सअपमध्ये सेव्ह करून घ्या आणि सेव्ह करून मला तुम्ही व्हॉट्सअपवरती आपले कांद्याचे पावत्यासुद्धा टाका, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एक प्रकारे बाकीच्यांना पण माहिती कळेल कुठे किती कांदा जास्तीत जास्त गेलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर माझ्यासोबत थेट कॉन्टॅक्टवर बोलायचं असेल तर याच नंबरवर तुम्ही फोन करू शकता, पण फोन करताना दुपारी 3 ते 6वरती, 3 ते 6 या वेळेत तुम्ही फोन करू शकता. तर माझा मोबाईल नंबर लिहून घ्या, 8975526346. बाकी स्क्रीनवर आहेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. दररोजच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, जाताना लाईकसुद्धा नक्की करून घ्या. धन्यवाद.